नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्समध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी. कोल इंडिया लिमिटेडने 2025 मध्ये 358 पदांसाठी भरती जाहीर केली आहे. चला तर या भरतीसाठीची सविस्तर माहिती घेऊयात. कोल इंडिया लिमिटेड म्हणजेच CIL ही भारतातील एक प्रमुख सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. आता यावर्षी 358 पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. ही पदे विविध विभागांमध्ये असणार आहेत. त्यामध्ये तांत्रिक आणि प्रशासनिक पदांचा समावेश असेल. यामध्ये तांत्रिक पदांसाठी 160 तर अधिकारी पदांसाठी 198 पदे रिक्त आहेत. तांत्रिक पदांमध्ये mining engineer, civil engineer, electrical engineer आणि तांत्रिक इतर तांत्रिक पदांचा समावेश होतो. तसेच अधिकारी पदांमध्ये प्रशासन, लेखा, मानव संसाधन अशी पदे उपलब्ध आहेत. अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 जानेवारी 2025 अशी आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज भरा. यासाठीची वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष अशी आहे. तर काही पदांसाठी वयोमर्यादेत सूट देखील मिळू शकते. त्यासाठी तुम्ही अर्ज करत असलेल्या पदावर आधारित योग्य तपशील तपासून घ्या. अर्ज करण्यासाठी तुम्हाला संबंधित क्षेत्रातील डिग्री किंवा डिप्लोमा असावा लागेल. पदांसाठी बीई बीटेक किंवा डिप्लोमा आवश्यक आहे आणि प्रशासन किंवा लेखा पदांसाठी बीकॉम, MBA किंवा स्नातक डिग्री आवश्यक आहे. यासाठीची वेतन श्रेणी देखील आकर्षक आहे. या पदांसाठी तुम्हाला 30,000 ते 1 लाख दरमहा असे वेतन मिळू शकते. अशा पद्धतीने पदावर आधारित वेतन निश्चित केले जाईल. आता पाहूयात अर्ज प्रक्रियेबद्दल. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची असेल. तुम्ही कोल इंडिया लिमिटेडच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. अर्ज करताना तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र, ओळखपत्र, फोटो आणि इतर कागदपत्रे अपलोड करा. यासाठीचा अर्ज शुल्क सामान्य उमेदवारांसाठी 1000 रुपये तर SC, ST आणि महिला उमेदवारांसाठी 900 रुपये असा आहे. यासाठीची निवड प्रक्रिया ही दोन टप्प्यांत म्हणजे लेखी स्वरूपात आणि त्यानंतर मुलाखती स्वरूपात होईल आणि यावर आधारित उमेदवाराची अंतिम निवड केली जाईल. तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास कोल इंडिया लिमिटेडच्या www.coalindia.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 जानेवारी 2025 अशी आहे. तर इच्छुक उमेदवारांनी वेळेत अर्ज करा. तुम्हाला अर्ज प्रक्रियेसाठी शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.